शेवटी दुपारी त्या रखमाला म्हणाल्या, रखमे, तुला एक चिठ्ठी देते, रस्त्यावर उभी राहा. एस टीचा ड्रायव्हर ओळखीचा निघाला तर त्याला म्हणावं रघुच्या घरी चिठ्ठी पोहोचती कर, रघुला बोलावलंय, श्रीवर्धनला जावं लागणारसं दिसतं. मला वाटतच होतं गेले दोन दिवस तुमची प्रकृती ठीक नाहीये. आता वय झालं नाही का, आता हा त्रास व्हायचाच. वाडी फाटा श्रीवर्धन डेपोच्या अनेक ड्रायव्हरांच्या परिचयाचा होता. रखमानं दिलेली चिठ्ठी रघुमामाकडे बरोबर पोहोचली. तो पहाटेचाच निघाला असला पाहिजे. सात वाजता तो वाडीवर हजर झाला. आजी जायच्या तयारीनेच बसल्या होत्या. रघुचा एक कप चहा झाला की ते तिघजण लगेच जीपमधून निघाले आणि साडे अकराला हॉस्पिटलमध्ये पोहोचले सुद्धा. योगायोग असा की विश्वनाथ पंतांना ट्रीटमेंट देणारे डॉक्टर खळेच तेव्हा ड्युटीवर होते. अरे तुम्ही मिसेस दांडेकर? आजींना पाहता क्षणी डॉक्टरांनी त्यांना ओळखलं. यात नवल नव्हतं, कारण विश्वनाथ पंतांच्या वेळचा प्रसंग त्यांच्या आठवणीत कायमचा राहणार होता. हो, आता पेशंट म्हणून आले, जरासं हसत आजी म्हणाल्या. या या पाहू काय तक्रार आहे. तक्रारी खूप आहेत, तुम्हीच पहा आता. तपासणीच्या टेबलावर आडव्या होत आजी म्हणाल्या. त्यांच्या अंगात ताप तर होताच, नुसत्या स्पर्शाला सुद्धा तो जाणवत होता. त्यांची तपासणी करता करता क्षणाक्षणाला डॉक्टर जास्त गंभीर होत चालले होते. मिसेस दांडेकर, तुम्हाला हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार आहे. काही काही टेस्ट करून घ्याव्या लागतील. हो, मला ती कल्पना होती, आजी शांतपणे म्हणाल्या. पुन्हा एकदा त्यांची तपासणी करता करता डॉक्टर विचारत होते, पोटात दुखतं का, पाठ दुखते का, चक्कर आल्यासारखं वाटतं का, डोकं जड बधीर झाल्यासारखं वाटतं का, अशक्तपणा वाटतो का, नडग्यात वाय वगैरे येतात का, हातापायांना मुंग्या आल्यासारखं वाटतं का? प्रत्येक प्रश्नाला आजीचं उत्तर नाही असंच होतं. खोलीतल्या बाकीच्यांना डॉक्टरांनी बाहेर जायला सांगितलं आणि मग अगदी जवळ येऊन ते हलक्या आवाजात म्हणाले, अगदी मागच्यासारखंच आहे नाही का? तुमच्या मिस्टरांना सुद्धा अजिबात पेन नव्हती, तुम्हालाही नाहीये. वास्तविक तुमचं दुखणं इतकं बळावलेलं आहे की वेदनेनं शरीर पिंजून जायला हवं. मला माहीत आहे, आजी शांतपणे म्हणाल्या. खरंच तुम्ही काहीही सांगणार नाही? डॉक्टरांचा आवाज एकदम खर्जात आला होता. त्यांच्या आवाजातलं काहीतरी आजींना जाणवलं. डॉक्टर, तुमच्या जवळचं असं कोणीतरी आजारी आहे का? हो, माझी पत्नी. डॉक्टरांचा आवाज घोगरा झाला होता. तिला कॅन्सर झालाय. तशी आशा अजिबात नाही, अगदी शेवटची स्टेज आहे, पण चोवीस तास वेदना होत असतात. अगदी स्ट्रॉंग डोस देऊनही जेमतेम अर्धा तास प्रभाव राहतो. जास्तीत जास्त तीन आठवडे काढेल, पण तिच्या वेदना अगदी पाहवत नाहीत.
डॉक्टरांनी हातांनी चेहरा झाकून घेतला होता. तुमची गोळ्यांची बाटली आणा, आजी म्हणाल्या. कुठली आणू? डॉक्टरांनी एकदम विचारलं. कुठलीही चालेल, अगदी सोडामिंटची सुद्धा. एक क्षणभर आजींच्याकडे टक लावून पाहत डॉक्टर उभे राहिले आणि मग घाईघाईनं खोलीतून गेले. पाच एक मिनिटात परत आले. त्यांच्या हातात एक पुठ्ठ्याची लहानशी पेटी होती. खोलीत येताना ते पेटी उघडतच होते. आतली तपकिरी रंगाची चपटी बाटली त्यांनी आजीच्या हातात दिली. साधारण हरभऱ्याच्या डाळी एवढ्या पन्नास एक गोळ्या आत दिसत होत्या. आजींनी दोन्ही हातात बाटली घेतली, डोळे मिटून घेतले. अर्ध्या एक मिनिटांना त्यांनी बाटली डॉक्टरांकडे केली. बस एवढंच? डॉक्टर विचारत होते. हो, तुमच्या पत्नीला दिवसातून एक गोळी द्या. एकच? फक्त एकच? हो, आत्ताच देऊन आलात तर चांगलं, लगेच परिणाम दिसेल. मी येतोच हां, पाच दहा मिनिटात. ते परत घाईघाईनं खोलीतून गेले. परत यायला त्यांना पंधरा मिनिटं लागली. त्यांनी बेसिनवर चेहरा धुतला असावा. रुमालानं ते हात आणि चेहरा पुसत होते. ते आजीच्या टेबल शेजारी येऊन उभे राहिले. फॅन्टास्टिक, फॅन्टास्टिक, अनबिलिव्हेबल, ते पुटपुटत होते. झालं काम? आजींनी विचारलं. काम झालं काय विचारता? तुमचे आभार कसे मानू? केवढा रिलीफ. तेवढ्या पुरतील का? आजी म्हणाल्या. हो पुरतील की, नाहीतर आणखी. आजी मानेनं नाही म्हणत होत्या. नाही, त्यावेळी मी असणार नाही. हव्या तर आत्ताच आणखी गोळ्या आणा. डॉक्टर अगदी खालच्या आवाजात म्हणाले. इतकं जर शक्य आहे तर तुम्ही स्वतःचा आजार. नाही, आजी एकदम म्हणाल्या. निसर्गानं आपला क्रम घेतलाच पाहिजे, त्यात ढवळाढवळ करायची नाही. वाट तीच असेल, पण वाटेतले काटे कुटे दगडधोंडे काढून टाकायचे. आठ दिवसातच आजींचं निधन झालं. मोहनला रखमानं गरमागरम अन्न वाढलं. लॉजमधलं, खाणावळीतलं, स्टेशनवरचं अन्न खाऊन तो कंटाळला असला पाहिजे. तो अगदी पोट भरून जेवला. तो पानावरून उठला तशी रखमा म्हणाली, आता खुशाल वर जाऊन दोन तास विश्रांती घे, संध्याकाळी परत जायचंय ना. गोविंद काकांच्या चिठ्ठीतच हे होतं, तो मुक्कामाला थांबणार नाहीये. हो बरोबर आहे, तो म्हणाला आणि वरच्या मजल्यावर गेला. वरचा मजला आणि त्यावरचा माळा, सगळीकडे तो चक्कर मारून आला आणि मग एका खोलीतल्या कॉटवर आडवा झाला. त्याच्या मनातला मूळ विचार दूर गेलाच नव्हता. त्यांची बोलणी यशस्वी होतील किंवा होणारही नाहीत, पण ते तडकाफडकी होणारं काम नव्हतं, वेळ घेणारं काम होतं. त्याला परत वाडीवर यायची संधी मिळेल का नाही याची शंका होती.
त्या दुसऱ्या घरासंबंधातली मनातली जिज्ञासा याच भेटीत पुरी करण्याचा त्याचा विचार होता. अर्थात आताच तो तिकडे गेला तर ही म्हातारी रखमा त्याला थोडीच अडवू शकणार होती. पण ती उद्दाम कृतघ्नता झाली असती. तिनं किती अगत्यानं त्याचं स्वागत केलं होतं. संध्याकाळी तिचा निरोप घेऊन तो जाईल, पण श्रीवर्धनला जाणार नाही. अंधार पडेपर्यंत कुठेतरी थांबणार होता आणि मग वाडीवर येणार होता. इथल्याच दोन शाली त्याच्या बॅगमध्ये भरणार होता. गडद रंगाच्या शाली. रात्रीतली त्याची हालचाल दिसायलाही नको आणि उघड्यावर थंडीही असणार म्हणून. प्रकरण एकोणीस समाप्त. chetkin प्रकरण वीस. वाडी सोडून दीड दोन मैलांचं अंतर काटल्यावर तो थांबला. पाण्यातून जाणारी वाट समोरच होती. भरती ओहोटीच्या वेळा त्याला माहीत नव्हत्या आणि तो खाडी पार करणारही नव्हता. तिथेच एक दीड दोन फूट उंचीच्या दगडाला टेकून तो आरामात बसला. दिवस अजून तास दीड तास तरी असणार होता. त्यानंतरही अंधार पडायला आणखी तासाभराचा अवधी लागणार होता. चारी बाजूंना मोकळा माळ होता. अगदी अंधुक प्रकाशात सुद्धा लहानशी हालचालही त्याला दिसली असती. दगडाला पाठ लावून तो मनाशी नवल करत होता. त्यानं वाडीवर वस्तीला राहू नये हीच सर्वांची इच्छा होती. का? त्या दुसऱ्या घराचा उल्लेख आला की सगळे चाचरत होते, तत पप करत होते. का? रखमानं तिथे मरण पावलेल्यांची नामावली ऐकवली होती. त्यात खोटं काही नसणार, पण ते केवळ घटनेचं वर्णन होतं. त्यात घटनेच्या कारणांचं काहीच नव्हतं. ते गोविंद काका काय, त्यांचा मुलगा आनंद काय, त्यांची पत्नी काय किंवा त्यांची ती सोनाली काय, ते काही त्याचे शत्रू नव्हते. ज्या घटना पन्नास वर्षांपूर्वी झाल्या होत्या त्यांच्याशी या लोकांचा काहीही संबंध नव्हता. त्याच्या अनपेक्षित आगमनानं त्यांच्या आयुष्यावर खूपच परिणाम होणार होते, पण त्यांनी कोणताही आक्रस्ताळेपणा न करता तडजोडीचे अनेक पर्याय मांडले होते. शेवटी तो फार ताणून धरणार नव्हता. सागर किनाऱ्यावरच्या एका एकाकी जागी जन्मभर राहण्याची त्याची अजिबात इच्छा नव्हती. जाताना त्यांच्याशी काहीतरी तडजोड करूनच तो जाणार होता. त्यानंतर वर्षभरातून एखादी भेट दिली तरच त्यांच्या गाठीभेटी होणार होत्या. एवढं हे दुसऱ्या घराचं झेंगट काय आहे हे पाहून झालं की तो जायला स्वतंत्र होता. सकाळीही ही पाच सहा मैलांची खेप झाली होती. वाडीवरही तो खूप हिंडला होता आणि आता दीड दोन मैल चालत आला होता. एवढ्या पायपिटीची जन्मात सवय नव्हती. पाठीशी उबदार खडक होता, अंगावर उबदार शाल होती. विचार करता करता त्याला झोपच लागून गेली.
जाग आली तेव्हा क्षणभर त्याला काही उमजेनाच. आपण असे उघड्यावर मोकळ्या आकाशाखाली दगडाला टेकून बसलो आहोत. मग आठवण सावकाश सावकाश परत आली. ते दुसरं घर, ते पाहण्यासाठी तो थांबला होता. उभा राहून त्यानं अवघडलेल्या शरीराला खूप आळोखे पिळोखे दिले. अंगावरून पांघरून शाल घेण्याइतपत हवेत गारवा आला होता. शाल पांघरून घेऊन त्यानं घड्याळावर नजर टाकली. अकरा. खूपच वाजले म्हणायचे. आजची रात्र इथेच काढावी लागणार तर. तो वळला. अगदी अंधुक प्रकाश होता. चंद्र उगवणार होता का नाही, केव्हा, कुठे, त्याला काहीही माहीत नव्हतं. अनादी काळापासून धरणीला धडका देणारा सागर समोरच गरजत होता. पुढे येणारी फेसाळती कड आतून निळसर हिरवट प्रकाशानं उमलून येत होती. तेवढी एकच खूण, नाहीतर त्याला घराची वाट सापडलीच नसती. समुद्राचा किनारा उजव्या हाताला ठेवून तो सावकाश सावकाश निघाला. जपून पाऊल टाकावं लागत होतं, नाहीतर एखाद्या खाच खळग्यात पाय मुरगळायचा आणि इथेच उघड्यात थंडीत त्याला सारी रात्र कणत घालवायला लागायची. अर्धा एक तास चालल्यानंतर लांबवरून त्याला दिवा दिसला. कदाचित रखमानं रोजच्या सवयीनं व्हरांड्यातला दिवा चालू ठेवला असेल. लांबवर दिसणारा तेवढा तो एकच प्रकाशाचा ठिपका. मागे संपूर्ण काळी रात्र. अंतराचा अंदाज येत नव्हता. आणि मग तो एकदम थांबला. प्रकाश वाटला होता तितका दूर नव्हता आणि प्रकाश रखमानं लावलेल्या व्हरांड्यातल्या दिव्याचा नव्हता. रखमाचं घर अंधारात होतं. प्रकाश दुसऱ्या घराच्या खिडकीतून येत होता. रखमा म्हणाली होती ते घर आज चाळीस वर्ष ओसाड आहे. मग हा काय प्रकार होता? त्यानं शाल पार डोक्यावरून घेतली. फक्त चेहरा उघडा ठेवला आणि खाली पावलांचा अजिबात आवाज होणार नाही अशी काळजी घेत घेत तो पुढे आला. घराच्या दर्शनी भागाकडून तो आला होता. तळमजल्याच्या उजव्या हाताच्या शेवटच्या खिडकीतून प्रकाश येत होता. प्रकाश विजेच्या दिव्याचा वाटत नव्हता, कंदिलाचा असावा. तो आणखी पुढे आला. वरांड्यापाशी आला. वरांड्याच्या पायऱ्या रेतीत पार झाकल्या गेल्या होत्या. तोल सांभाळत तो वर चढला. हळूहळू त्या खिडकीपाशी आला आणि त्यानं आत नजर टाकली. काच धुरकट होती, पण आतला देखावा स्वच्छ दिसत होता. अर्थात आधी लक्ष प्रकाशाकडे गेलं. समोरच्या खुंटीला एक कंदील लटकावलेला होता. त्याचाच पिवळट प्रकाश खोलीत पडला होता. मग मोहनचं लक्ष खोलीकडे गेलं.
खोलीत एक जुना लाकडी पलंग होता आणि त्या पलंगावर तो म्हातारा बसला होता. खांदे वाकवून दोन्ही हातात तोंड झाकून बसला होता. बाराबंदीसारखा अंगरखा आणि खाली गुडघ्यापर्यंत पोहोचणारा पंचा. एकोणीसशे पन्नास एक्कावन्न पर्यंत अगदी खास कोकणी पोशाख. त्या काळात या घरात कोण राहत असणार? त्याचे आजोबाच फक्त. मग हे त्याचे आजोबा तर नव्हते. पण गोविंद काका, रखमा सगळे म्हणत होते त्याचे आजोबा पन्नास वर्षांपूर्वीच वारले. इथे काहीतरी गोंधळ होता खास. त्यासाठीच का दुसऱ्या घराचा उल्लेख होताच हे सारे असे गडबडून जात होते. इथे एखादं कृष्णकृत्य तर घडलेलं नाही ना? का आजीनं घर सोडल्यापासून त्यांनी आजोबांना असंच या घरात डांबून ठेवलंय? कशासाठी? इस्टेटीसाठी? माणसं इतक्या खालच्या पातळीपर्यंत जाऊ शकतात? आता मिनिटभरातच साऱ्याचा उलगडा होईल. त्यानं नखानं खिडकीच्या तावदानावर टकटक आवाज केला. त्या वृद्धानं नुसतीच मान हलवली. हातही काढले नाही, चेहराही वर केला नाही. या मूकनाट्यात काही अर्थ नव्हता. मोहन शेजारच्याच दारापाशी गेला. घराला बाहेरून कुलूप लावलेलं होतं. कुलूप. त्यानं हातानं कुलूप चाचपून पाहिलं. खारट पाण्यानं कुलूप इतकं गंजलं होतं की नुसता हात लावताच गंजाच्या खपल्या पडत होत्या. कुलपाला जरा जोराचा हिसका देताच सगळं कुलूपच हातात आलं. त्यानं ते पायापासच्या रेतीत फेकून दिलं. कडी कोयंडाही गंजानं जाम झाला होता. कोयंडा वर खाली करताना कुई कुई आवाज होत होता. त्याचं लक्ष हातातल्या कामावर होतं. कोयंड्याचा आवाज होताच म्हाताऱ्याची मान वर आली होती. मोहननं त्या क्षणी खिडकीतून आत पाहिलं असतं तर तो किंचाळत त्या घरापासून दूर पळत गेला असता, पण त्याचं लक्ष तसू तसून मागे सरकणाऱ्या कडीवर होतं. शेवटी खट आवाज होऊन कडी पुरी बाहेर आली आणि तो दारावर रेललेला असल्यानं दार एकदम आत ढकललं गेलं. त्याची नजर पलंगाकडे गेली, पण तिथे म्हातारा नव्हता. दुःस्वप्नातला हिडीसातला हिडीस आकार पलंगावरून त्याच्या दिशेनं झेपावत होता. कवटीसारखा वाटणारा कृश चेहरा, मोठ्या मोठ्या काळ्या डोळ्यात कवड्यांसारखी पांढरी बुबुळं, वासलेल्या जबड्यातले अणकुचीदार दात. मग त्या खोलीत अंधार झाला आणि काळोखाबरोबर क्रौर्यही आलं. आपण त्या सगळ्यांचा सल्ला मानायला हवा होता, माझ घरात यायला नको होतं. मोहनचा तो शेवटचा शुद्धीतला विचार होता आणि मग दीर्घ किंचाळी.
वाडीवर मोहनच्या अचानक येण्यानं रखमा जरा गोंधळलीच होती. ते तात्या, त्यांची मुलगी कृष्णा, तिचा मुलगा यशवंत आणि त्याचा हा मुलगा मोहन. ती कधीही कोणाचाही नावानं उच्चार करणार नव्हती, पण तिची मनोमन खात्री होती की त्या दुसऱ्या घरातले वेडेवाकडे प्रकार त्या तात्यांच्या येण्यापासूनच सुरू झाले होते. त्यांच्याच वंशातला, त्यांच्याच रक्ताचा हा मोहन. मोठ्या आजीच्या वडिलांपासून काही काही गुण जसे सोनालीपर्यंत पोहोचले होते तसाच प्रकार इथे नसेल कशावरून. सोनालीला जशी कशाची कल्पनाच नव्हती तशीच मोहनलाही नसण्याची शक्यता होती, पण त्यानं धोका थोडाच टळणार होता. रात्री ती झोपली तरी तिची झोप सावध होती आणि पहिली किंचाळी कानावर येताच तिची गुंगी खाडकन उतरली. पुन्हा कोणताही आवाज आला नाही, पण तिची खात्री होती जे व्हायचंय ते होऊन गेलंय. त्या घराचं दार पुन्हा एकदा उघडलं गेलं होतं. आत बांधून ठेवलेलं मोकळ्यावर आलं होतं आणि आता संरक्षणासाठी मोठ्या बाई नव्हत्या. ही वेळ केव्हा तरी येणार हे रखमा ओळखूनच होती. नाहीतरी आता तिच्या आयुष्याला काय अर्थ होता. या दांडेकर कुटुंबियांनी तिला आधार दिला, प्रेम दिलं, माया दिली. तिचं आयुष्य नुसतं सुखात गेलं एवढंच नाही, सत्कारणीही लागलं. आता जे काही होणार असेल त्याला ती तयार होती. ती बाहेर व्हरांड्यात येऊन उभी राहिली. जे काही अभद्र तिच्या रोखानं येणार असेल त्याच्याशी ती खालच्या अंगणात मुकाबला करणार होती. त्याची पापी पावलं या पुण्यवान मोठ्या आईच्या घरात पडता कामा नयेत. एव्हाना चंद्राची अर्धवट कोर आकाशात तरंगायला लागली होती. त्या अर्धप्रकाशात दिसलं की त्या घराच्या भिंतीला वळसा घालून काहीतरी पुढे पुढे येत होतं. कधी अजगरासारखं जमिनीवर सरपटत येत होतं, कधी एखाद्या महाकाय माणसासारखं लांब लांब ढांगा टाकत होतं, कधी श्वापदासारखं चौकूर चालत होतं. सागराच्या आवाजावरही त्याचा फीसफीस आवाज तिच्यापर्यंत पोहोचत होता. इंच इंच गोल बटनासारखे डोळे, झाडाच्या फांद्यांसारखे हात, कोयत्यासारखी नख. रखमे, अगं रखमे. मोठ्या बाईंचा आवाज, जो पुन्हा कधी कानावर येणार नव्हता तो आवाज. रखमानं मागे वळून पाहिलं. स्वयंपाकघरात टेबलापाशी आजी उभ्या होत्या. हजारदा उभ्या असायच्या तशा. तिला हाक मारली की तिच्या येण्याची वाट पाहत असत तशा. अगं बाहेर काय करतेस, आत ये ना.
बाहेर ते आणि आत हे. क्षणभर तर रखमाची भीतीनं बोबडीच वळली आणि मग तिला मोठ्या बाईंच्या चेहऱ्यावरची माया, आपुलकी, सहानुभूती दिसली. त्या त्या बाहेरच्या त्याच्याशी बाईंची तुलना होईलच कशी? जराशा अडखळत्या पावलांना रखमा आत आली. सावकाश सावकाश मधल्या टेबलपाशी आली. हवेत गारवा एकाएकी वाढला होता. अगं ये ना, मला का घाबरतेस, ये. रखमा आणखी जवळ आली. एखाद्या अभेद्य पडद्यातून गेल्यासारखी तिला जाणीव झाली ते बाहेरचे आवाज गेले होते. नव्हे, बाहेरच्या संकटाची स्मृतीही जात होती. अगं रखमे, जन्मभर तुझ्याबरोबर राहिले मी, अशा वेळी का तुला सोडून जाईन? ये. रखमा आणखी जवळ आली. बाईंचा एक हात तिच्या खांद्यावर पडला आणि दुसऱ्या हाताच्या बोटानं छातीला स्पर्श केला. बर्फाची एखादी गारेगार सुरी काळीज चिरीत गेल्यासारखं रखमाला वाटलं. त्या शेवटच्या क्षणी तिला प्रसंगाचा खरा अर्थ समजला. मग तिचं निष्प्राण कलेवर खाली कोसळलं. त्याच क्षणी तो राक्षसी आकार खोलीत घुसला. पण त्याच्यासाठी काय होतं? एक मृत्तिकामय कलेवर. रागानं त्यानं रखमाचे दोन्ही हात हिसडले आणि त्याच दोन हातांना धरून तिला तशीच खेचत खोली बाहेर, मग वरांड्यातून, मग वरांड्याच्या पायऱ्यांवरून, मग खालच्या रेताड जमिनीवरून ओढत ओढत त्या दुसऱ्या घराकडे नेलं. तिथल्या पायऱ्यांवरून फरफटत वर नेलं. उघड्या दारातून आतल्या खोलीत एखाद्या गोणीसारखं ढकललं. पण त्याला समजलं होतं, त्याचा पराभव झाला होता. रखमा जिवंतपणी त्याच्या हातात सापडली नाही. जन्मभर त्याच्याशी संघर्ष करणाऱ्या त्या म्हातारीनं मृत्यूनंतरही त्याचा पिच्छा सोडला नव्हता. त्याच्या हाती लागण्यापूर्वीच ती रखमाला आपल्या बरोबर घेऊन गेली होती. प्रकरण वीस समाप्त.